वाल्मिक कराडबद्दल अतिशय धक्कादायक पुरावे मिळालेत आणि या पुराव्यावरून सिद्ध होतंय वाल्मिक कराडच हा खरा मास्टरमाइंड आहे. पण वाल्मिक कराडला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला जातोय. ते पुरावे नेमकं काय, चला सविस्तर पाहूया. नऊ डिसेंबरला मसाजोग गावातील सरपंच santosh dehsmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली. पण ही हत्या कशी झाली आणि ती हत्या झाल्यानंतर असा काही पुरावा मिळाला आहे तो पूर्ण सिद्ध करतोय वाल्मिक कराड यांचा या घटनेमध्ये काही ना काही कनेक्शन आहे. सरपंच santosh dehsmukh यांची ज्या दिवशी हत्या झाली होती त्या दिवशीचा हा पुरावा आहे. पण नेमकं त्या दिवशी काय झालं हे अगोदर थोडक्यात समजून घेऊ. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावातील सरपंच santosh dehsmukh यांच्या गावामध्ये अवधा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे पवनचक्की प्रकल्प आहे आणि याच कंपनीला खंडणी मागण्यासाठी सुदर्शन घुले आणि त्यांचे काही माणसं आले होते. पण त्या कंपनीला मसाजोग गावातील दलित समाजातील एक व्यक्ती सेक्युरिटी गार्ड म्हणून जॉब करत होता. तेव्हा सुदर्शन घुले आणि त्याची काही माणसं आले होते तेव्हा त्या कंपनीतील लोकांबरोबर दमदाटी करू लागले. त्यावेळेस मसाजोग गावातील सेक्युरिटी गार्ड असलेले ते व्यक्ती या भांडणामध्ये पडले. त्यावेळेस सुदर्शन घुले आणि त्याच्या काही माणसांनी मारहाण केली आणि ही गोष्ट मसाजोग गावातील सरपंच santosh dehsmukh यांना समजली. त्यावेळेस ते तात्काळ त्या ठिकाणी धावून आले आणि भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये थोडंफार त्यांच्यामध्ये भांडणही झालं. हे सरपंच santosh dehsmukh यांची हत्या होण्याच्या अगोदरची घटना होती. त्यानंतर सरपंच santosh dehsmukh यांनी केज पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल तक्रार द्यायला गेले होते, परंतु तेथील स्थानिक पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली नाही. जर त्यांनी तक्रार नोंदवून घेतली असती तर कदाचित ही घटना घडली नसती. बरं, याच्या पुढं असं होतं, santosh dehsmukh यांचे बंधू धनंजय देशमुख एका हॉटेलमध्ये आपल्या मित्रांबरोबर चहा पित होते. त्याच ठिकाणी सुदर्शन घुले आणि पी एस आय राजेंद्र हे एका वेगळ्या टेबलवरती बसले होते. सरपंचाचा भाऊ त्या पी एस आयला ओळखत होता, त्यामुळेच पी एस आयनी बघताच धनंजय देशमुखला त्यांच्याकडे बोलून घेतलं. त्या ठिकाणी सांगितलं, उद्या पोलीस स्टेशनला येऊन हे सर्व प्रकरण मिटून घ्या. आणि ठरल्याप्रमाणे नऊ तारखेला santosh dehsmukh हे केज पोलीस ठाण्याला निघाले. त्यावेळेस त्यांनी आपले मामे भाऊ शिवराज देशमुख यांना देखील बरोबर घेतलं. केजवरून येत असताना मध्येच टोल नाक्यावरती त्यांना दोन गाड्यांनी अडवलं आणि त्यामधील एका स्कॉर्पिओ गाडीमधून चार ते पाच जण खाली उतरले आणि सरपंच santosh dehsmukh यांना बळजबरीने गाडीमध्ये बसून नेले. यानंतर देखील शिवराज देशमुख जे सरपंच santosh dehsmukh यांचे मामे भाऊ होते त्यांनी तात्काळ पोलिसांना याबद्दल माहिती दिली, तरी देखील पोलिसांनी या घटनेचा तपास घेतला नाही. आणि जेव्हा हे समजलं santosh dehsmukh यांचा मृतदेह सापडलाय, त्यानंतर पोलिसांनी ती एफ आय आर नोंदवून घेतली. म्हणजे पूर्णपणे याच्यामध्ये प्लॅनिंग ठरला होता. आणि त्याच दिवशी प्रतीक घुले या मुलाने आपल्या सोशल फेसबुक अकाउंटवरती एक पोस्ट टाकली होती. त्या पोस्टमध्ये सुदर्शन घुलेचा फोटो लावून असं लिहिलं होतं की नाव खराब झाल्याने काही होत नाही, शेवटी बाप तो बापच असतो. आणि ही पोस्ट त्याच दिवशीच टाकली होती ज्या दिवशी सरपंच santosh dehsmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली. एवढंच नाही तर त्याच्या फेसबुक अकाउंटला वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांच्या अनेक पोस्ट आहेत. आता ह्या सर्व जरी पोस्ट आपण पाहिल्या तरी एकच कनेक्शन दिसतं, यांचं सर्वांचं वाल्मिक कराडबरोबर चांगले संबंध होते. आणि सुदर्शन घुले, प्रतीक घुले ही जी काही मुलं होती यांची काही फार मोठी ओळख नव्हती. म्हणजेच ते जे काही करायचे ते मोठ्याच्या सांगण्यावरून किंवा मोठ्या व्यक्तीच्या आदेशावरूनच करायचे आणि त्यांच्या जवळचे व्यक्ती होते ते विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड. पण प्रत्येकाने एकदा सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांचा फेसबुक अकाउंट एकदा ओपन करून पहा, त्याच्यावरती अनेक पोस्ट पाहायला मिळतील. पण या घटनेचं दुर्दैवी म्हणजे एवढं सर्व पुरावे असून देखील वाल्मिक कराड हे त्यामध्ये आरोपी नाही असे त्यांचे वकील म्हणतात. आणि दुसरी एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी सरपंचांची हत्या झाली होती त्या दिवशीचे कॉल डिटेल्स आत्तापर्यंत पोलिसांनी बाहेर आणले नाही. सी I D मार्फत फक्त एकच सांगण्यात आलंय, त्या दिवशी एका बड्या नेत्याला सोळा कॉल केले होते. वाल्मिक कराड यांना पूर्ण वाचवण्याचं प्लॅनिंग आधीच ठरलेलं आहे. चार पाच दिवस पुण्यामध्ये असून देखील पोलीस, सी I D आणि वेगवेगळ्या पथकांना वाल्मिक कराडचा पत्ता लागत नाही. एक दिवस अगोदर धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांची भेट होते आणि वाल्मिक कराड सरेंडर होतो. याशिवाय ती अशी कारणे आहेत, या चौदा दिवसामध्ये वाल्मिक कराडकडून कोणतीही माहिती समोर येणार नाही, कारण जर खरी माहिती यायची असती तर ती अगोदरच आली असती. म्हणजे पूर्णपणे हे क्लिअर होईल, वाल्मिक कराड यांचा खंडणीमध्ये कोणत्याही प्रकारचा हात नव्हता. जर खंडणीमध्ये वाल्मिक कराडचा हात नव्हता तर सरपंच santosh dehsmukh हत्या प्रकरण यामध्ये देखील वाल्मिक कराडचा हात नव्हता असं सिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर वाल्मिक कराडचं त्या घटनेशी काही घेणं देणं नाही असं दाखवण्यात येईल. म्हणजे याच्यामध्ये जे कोणी ते सात आरोपी होते तेच मुख्य आरोपी बनले जातील आणि मास्टर माइंड सुदर्शन घुलेला बनवलं जाईल. आता जे काही महाराष्ट्रातील जनतेला डोळ्यांनी दिसतंय ते सर्वांना माहिती आहे या घटनेचा मास्टर माइंड कोण आहे, तरी देखील त्याच्याबद्दल कोणतेही पुरावे सादर होत.